अपंगांचा जलद गतीने विकास व्हावा म्हणून अनेक शासन निर्णय राज्य व केंद्र सरकारने निर्गमित केले आहे. परंतु अधिकाऱ्यांच्या कामचुकारपणामुळे अपंग हे या योजनेच्या सवलतीपासून वंचित राहत असून जिल्हाध्यक्ष मयूर मेश्राम यांच्या नेतृत्वात सोळा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन खालील मागण्यासाठी करणार. यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायत मधील अपंग कल्याण पुनर्वसन निधी फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत खर्च करण्यात यावा. घरकुल योजनेतील प्रपत्र ड यादीमधील अपंगांना प्रथम प्राधान्य देण्यात यावे. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये अपंगांची नोंद करण्यात यावी. शासन निर्णयाप्रमाणे पंचायत समिती स्तरावर अपंग सल्ला केंद्र व तक्रार निवारण अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. पंचायत समिती परिसरामध्ये अपंगांना झेरॉक्स दुकानासाठी दहा इंटू दहाची जागा उपलब्ध करून देण्यात यावी. जिल्हा परिषदमध्ये अपंग अनुशेषमधून लागलेल्या अपंग कर्मचाऱ्यांची अपंगत्वाची फेरपडताळणी करण्यात यावी. महिला बाल कल्याणमधून अपंग महिलांना पिकोफॉल मशीन मंजूर झालेल्यांना अनुदानाची रक्कम त्वरित वाटप करण्यात यावी. सदर मागण्यांचे शासन निर्णय शासनाने निर्गमित केले आहे, तरी सुद्धा याची अंमलबजावणी होत नसल्याने अपंग या योजने व सवलतीपासून वंचित राहत आहे, असे निवेदन असे निवेदनात नमूद केले आहे. यावेळी राहुल मेश्राम, मयूर मेश्राम, शेख रुस्तम, मोहम्मद इलियास, मोहम्मद राजिक, फारुख शाह, अजय वाहुरवाघ, राजिक शाह, अनवर शाह, सुधीर कोहरे, राहुल रामटेके यावेळी उपस्थित होते.
दोन हजार बावीस आज मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. अपंगांच्या जीवना जीवनावश्यक मागण्यासाठी दिनांक सोळा दोन दोन हजार बावीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.